व्यवस्थापन. लेखक Brian Tracy. अनुवाद हर्षद सहस्त्रबुद्धे. अध्याय 1. परिणामकारक व्यवस्थापनाकरता आवश्यक असणारे कळीचे प्रश्न. अधिक चांगल्या परिणामाची निर्मिती करण्याकरता आवश्यक आहे ते म्हणजे विचारणं आणि योग्य त्या प्रश्नांना उत्तर देत राहणं. प्रश्नांना उत्तर देण्यामुळे अपेक्षित लक्ष्याकडे सतत नजर ठेवता येणं शक्य होतं. चांगल्या व्यवस्थापकांना महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं माहीत असतात. परिणामकारक व्यवस्थापनाकरता आवश्यक असणारे कळीचे प्रश्न पुढीलप्रमाणे. तुम्ही संस्थेच्या वेतनपटावर कशाकरता आहात? चांगले व्यवस्थापक हे कृती अथवा प्रक्रियेपेक्षा अंतिम परिणामावर लक्ष ठेवून असतात. त्यांना ज्या कामावर नेमलं आहे त्यातून अपेक्षित असणाऱ्या परिणामांवर ते लक्ष ठेवून असतात. नेमकं काय साध्य करण्याकरता तुमची नियुक्ती झालेली आहे? तुम्ही नेमक्या कोणत्या स्वरूपाचं असाधारण असं योगदान देऊ शकता? असं कोणत्या प्रकारचं योगदान आहे जे फक्त तुम्हीच संस्थेला देऊ शकता आणि ज्याने लक्षणीय स्वरूपाचा चांगला बदल घडू शकेल? तुम्ही नेमकं काय करू बघत आहात आणि कोणत्या प्रकारे ती गोष्ट करत आहात? तुमच्या कामाचा धांदोळा घ्या आणि स्वतःला विचारा की तुम्ही एखादी गोष्ट नेमकी कशाकरता करत आहात आणि त्याऐवजी दुसरी गोष्ट का करत नाही? बरेचसे लोक त्यांचा 80% वेळ त्यांच्या 80% कामाकरता वाया घालवतात, जो मूल्यमापनदृष्ट्या ते प्रत्यक्षात करू शकतात. अशा गोष्टींच्या फक्त 20% मूल्य असणारा असतो. ज्या मोजक्या गोष्टी करून लक्षणीयरित्या बदल घडू शकेल, फक्त अशाच गोष्टींकडे उत्तमरित्या काम पाहणाऱ्या व्यवस्थापकांचे लक्ष असायला हवे. तुमची गृहीतके काय आहेत? गृहीतके कशाच्या आधारे केली गेली आहेत? त्यामागे नेमका विचार काय आहे? या स्वरूपाचे प्रश्न सातत्याने उपस्थित करायला हवेत. जर गृहीतके चुकीची असतील तर तुम्ही अशा परिस्थितीत काय कराल? इतर मार्ग असू शकतात का? तुम्ही सद्यस्थितीत जी वाट चोखाळता आहात त्याहून वेगळ्या अशा इतरही वाटा लक्ष्यपूर्तीच्या दृष्टीने उपयुक्त असू शकतात. सर्व शक्यतांचा विचार करण्याकरता मनाची तयारी ठेवा. स्वतःला सातत्याने प्रश्न विचारत राहिल्यानं तुमचा दृष्टिकोन व्यापक होण्याकरता मदत होते. तुमची समज वाढते. तुम्हाला नवनव्या कल्पना सुचू शकतात, उत्तरं सापडतात. यामुळे तुमची अवगाहन शक्ती वाढते आणि तुम्ही अधिक परिणामकारकपणे काम करता. संस्थेला कमीत कमी वेळेत तुम्ही भरीव प्रमाणात योगदान देऊ शकता.
अध्याय 2. की रिझल्ट एरियाकडे लक्ष. तुमच्या कामाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे की रिझल्ट एरिया. व्यवस्थापक म्हणून काम पाहताना की रिझल्ट एरियाकडे सातत्याने लक्ष असणं ही तुमच्या परिणामकारक कामाकरिता, उज्ज्वल भविष्याकरिता आणि यशाकरिता महत्त्वाची किल्ली असणार आहे. व्यवस्थापकांकरिता सर्वसाधारणपणे 7 प्रकारचे की रिझल्ट एरिया असतात. यातला प्रत्येक एरिया म्हणजे विभाग महत्त्वाचा असतो आणि त्या त्यावेळी असणाऱ्या तुमच्या पदानुसार यातला एक विभाग इतर विभागांशी तुलना करता अधिक महत्त्वाचा ठरू शकतो. बदलणाऱ्या परिस्थितीनुसार यातला एखादा विभाग महत्त्वाचा ठरू शकतो, तर दुसऱ्याचं महत्त्व यावेळी कमी असू शकतं. मात्र याचबरोबर संस्थेला तुमच्याकडून नेमकं काय प्रकारचं काम अपेक्षित आहे हे तुम्हाला नेमकं माहीत असायला हवं आणि तुम्ही सर्वच पातळ्यांवर सर्वोत्तम प्रकारे कार्य करत आहात याची खात्री करणं गरजेचं आहे. ग्राहक महत्त्वाचे असतात. व्यवसायातला सर्वात पहिला की रिझल्ट एरिया म्हणजे ग्राहकाच्या गरजांची योग्य जाण. ग्राहकांची व्याख्या अशी केली जाऊ शकते की तुमच्यावर अवलंबून असणारी आणि तुम्ही तुमच्या कारकिर्दीतल्या यशाकरिता जिच्यावर अवलंबून असता अशी व्यक्ती होय. प्रत्येक व्यवस्थापकाला साधारणपणे 3 प्रकारच्या ग्राहकांची सेवा करावी लागते. पहिला ग्राहक म्हणजे अर्थातच तुमचा बॉस. बॉसला अपेक्षित असलेलं काम नेमकं कशा प्रकारे करणं अपेक्षित आहे ते ओळखून करणं हे व्यवस्थापकानं करणं गरजेचं असतं. जोपर्यंत तुम्ही तुमच्या बॉसची मर्जी सांभाळाल तोपर्यंत तुमची नोकरी सुरक्षित असते आणि तुमचं भविष्य खात्रीशीरपणे चांगलं असतं. दुसऱ्या
Sample complete. Ready to continue?